श्री स्वामी समर्थ.
तिला गुलाबजामुन द्यायचे जरा बारीक
वदनी केवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सवजहन होते नाम घ्या फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोये जाणीजे यज्ञक्रम.
तुला काय देऊ मा?
श्री स्वामी समर्थ.
हा द्रोण देऊ.
तर इथे चालू आहेत सत्यनारायण पूजेचे आमच्या इथे जेवण भोजन समारंभ. तर मागचा व्हिडिओ बघितलाच असेल पूजेचा, जर बघितला नसेल तर लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जाऊन नक्की चेक करा.
अर्ध्या चालू आहे लवकर. हे ग्लास लावली का ग्लास?
तर बघू शकता इथे आमचे सर्वांचे जेवण चालू आहेत.
बहिणीचं लवकर येतं नाव, इथं उलट आहे.
तर बघा जेवण, जेवणामध्ये काय काय मेनू आहे.
बरोबर भाऊजी सवय होईल जरा. दोन चार चक्र झाल्या ना की मग बरोबर सवय होते.
उद्या संध्याकाळी येते ना अजून. है ना?
पुरी पाहिजे.
आज जायचं वापस, उद्या अजून यायचं, परवा अजून यायचं.
खाने का पीने का इधर ही लोड़ने का.
हा काय काय वहिनी खाऊ नका, वहिनी वहिनी खाऊ नका.
सीमा ऐक ना बाळा,
पनीर आहे का? हे टाकलं ना. पुरी द्यायची का पुरी?
पाणी आहे का
पुरी कोणाला?
बाळा? इकडं शिव आपला पवन इकडं वाढ. कानापुरी त्रिशू तुला बाळा. बरं झाल्यावर
तुला देऊ का? काय देऊ? राईस आणू? काय पाहिजे? चम्मच नाही आपल्या घरी, संपले. हातान काय? हातान काय? नाही म्हणलं ना.
नंदिनीला काय आहे का नाही?
एक मिनिट हा. काय झालं का?
शू नंदिनीला बघ काय आहे का नाही.
हा, हाय हाय पाणीच दे इकडे.
नंदिनीकडे लक्ष दे. आहे ना? काय लागतं?
पाणी इकडेच राहत आहे.
हा
आता लवकर एक तरी पण
नावचा
पुरीचे घे शिव, पुऱ्या घे.
हो बोलायचं ना काका.
पुरी
चपाती येते हा, जरा स्लो चालू.
ताई पुऱ्या.
हे पापड नाही वाटले तुम्ही?
पापड दादा, दादा पापड पापड.
येते काय वाढपी आहे रे तुम्ही? ओ my God.
जायला पण विचारा, चपाती पाहिजे असते.
तर बघितलं तिथे सत्यनारायणाची पूजा झाली, त्याच्यानंतर जेवण झाले. जेवण झाल्याच्यानंतर आम्ही सर्वांनी रक्षाबंधन कार्यक्रम इथे ठेवलेला होता. तर बघा मी इथे फुलांची रांगोळी काढलेली आहे आणि दादाने सुद्धा हेल्प केलेली आहे मला भरपूर.
भावानं बसायचं कुठं?
तर बघा अशी छानपैकी आम्ही सजावट केलेली आहे.
भावानं बसायचं कुठं? हातात घ्यायचं अगोदर, नंतर बसायचं.
तर इथे माझ्या दोन्ही वहिनींचा चाललाय मेकअप, वहिनी आणि नंदिनी म्हणजे दोन्ही माझ्या भावजया आहे. तर यांचे मेकअप चालू आहेत.
तर बघू शकताय नंदिनीचा मेकअप, कारण रक्षाबंधन सेलिब्रेट करायचं होतं त्याच्यामुळे इथे मेकअप चालू होता त्यांचा. तर खूप छान असं सेलिब्रेशन झालेलं आहे.
ते एवढं भारी.
तर रक्षाबंधनचा हा नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे, तर प्लीज तो व्हिडिओ नक्की बघा. तर बघू शकताय आता. तर इथे माझे जीजू आणि त्यांची बहीण म्हणजे मोठ्या ताई बसलेले आहेत रक्षाबंधनसाठी आणि पूर्ण व्हिडिओ हा नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे.
कॅमेरामॅन.
तर धन्यवाद.